पाहू शकता कवठे महांकाळ, जत, मिरज, तासगाव भागातील बैल आणि खोंड ह्या पट्ट्यात असतात माळरानाच्या शेवटच्या कोपऱ्याला, कारण की ह्या भागात सलगरे भागातील खोंड भरपूर आहेत. पाहू शकता. आणि मिरज, एकसंबा, कवठे महांकाळ तालुक्यात जी जत तालुक्याच्या कर्नाटकच्या बाँड्रीवर जी बैलगाड शर्यत चालते, एक घोडा एक बैल, पाहू शकता तशा प्रकारच्या बैलगाड्या जास्त आलेल्या आहेत तिथं. पळवून दाखवतात एक घोडा एक बैल. पाहू शकता पाहू शकता सलगरे भागातील गजासारखे तोंड असणारा ते बघायला आलाय. पाहू शकता कळपातले, पाहू शकता घोडा गाड्या निघाल्या, हे घरी निघाले आता. हे पळवून पण दाखवतात घोडा बैल ही की चालतोय म्हणून. पाहू शकता कळपातले कसे रश्शीने बांधलेले आहेत खोंड, व्यसन मुरकी आत्ता घातलेले, फक्त रश्शीने लांबते बांधलेले आहेत. सगळे सलगरे ब्लड लाईनचे. त्याचा उभा राहण्याचा पाहू शकता शरीरयष्टी, डोळे, नाक, डोळे, उभा राहण्याची पद्धत. ह्याचं वय काय म्हणलं?
हे आत्ता सहा महिन्याचा आहे.
सहा महिने.
हां,
काय किंमत सांगितली?
सांगितले पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. पाहू शकता सलगरे खिल्लार कळपातील खोंड आहेत आणि व्यसनही काय नाही. घरच्या बैलाच आहे सोन्या, सलगरे सोन्या, राजू निंबाळकर सलगरे यांच्या सोन्या बैलाच आहे.
हां, सलगर सोन्याचा.
पाहू शकता. हा
हा सलगरमधला एक कपिला बैल होता त्याचा आहे. सलगर खाणीचा आहे,
सलगरे कप सलगरे खान कपिला बैलाच आहे. तुमच्या घरच्या कळपातलं आहे?
घरच्या कळपातला आहे.
काय वय आहे आता?
हे जर आहे की दोन वर्षाचा आहे का.
दोन वर्षाच. काय किंमत सांगताय?
हे सांगितले आहे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये.
ह्याचं वय काय?
ह्याचं नऊ महिन्याचा आत्ता, नऊ दहा महिन्याचा आहे.
नऊ महिने. कुठल्या वळू? ह्याची काय किंमत सांगितली?
हे सत्तर हजार सांगितलं.
सत्तर हजार सांगितली. पाहू शकता सलगरे खिल्लार सर्व कळपातील आहेत. ह्याचं वय काय?
हे आत्ता सहा महिन्या असेल.
सहा महिने. काय किंमत सांगितली?
ह्याची पण पंच्याहत्तर सांगितलं, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगताय.
वासरू जरा की झाले ना, खाणं कमी पडल्यामुळे जरा तसं पोट फुगलं त्याचं.
हम्म हम्म हम्म
हा सलगर खाणीचा आहे हो.
हा सलगरे कळपातलाच आहे. हा कुठल्या वळूचा आहे?
हा पिंटू माळे यांचा बंडा व्हायला आहे.
पिंटू माळे यांच्या बंड्या बैलाचा आहे.
हां,
पाहू शकता. ह्याची काय सांगितली?
ह्याचा झाला व्यवहार.
केवढ्याला दिला?
हे झाला सत्तावन्नला दिला.
सत्तावन्नला दिला. कुठं दिला?
हा सातारा साईडला दिला, छकडीला.
<coughs> पळवाय दिला सातारा साईडला.
हा पळवायला.
नाव पत्ता सांग.
अं, नाव रणजित निंबाळकर, राहणार सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हम्म.
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहात्तर वीस बावीस आणि नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणचाळीस चाळीस नव्वद.
ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे सलगरे खिल्लार खोंड घ्यायचे असेल, यांचा स्वतःचा पंधरा वीस गायींचा कळप आहे. तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. सलगरे भागातील सलगर खिल्लार कालवड किंवा खिल्लार खोंड पाहिजे तसे भेटतील तुम्हाला. धन्यवाद मालक. खोंडाचं वय काय मालक?
वय वीस महिने.
वीस महिने. कुठल्या वळूचा खोंड आहे?
ते डफळापूर हौशा बैल.
डफळापूर हौशा. कोणाचा?
ते समजवणार.
संजय अण्णा. आडनाव काय त्यांचं? शिंदे.
हां.
काय किंमत सांगितली?
किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगताय. आपलं नाव पत्ता सांगा.
राजू चौगुले, मेंढीगिरी, जत, जिल्हा सांगली.
गाव, तालुका, Mobile number.
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो दोन अकरा त्रेसष्ट
अकरा.
त्रेसष्ट.
मोबाईल नंबर मोठ्याने सांगा एकदा.
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो दोन अकरा त्रेसष्ट.
ओके, धन्यवाद. पाहू शकता एकदम खुराला खट्ट असणारा आणि कोसा खिल्लार खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता
युट्यूब आले आले ते
मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे. बाबा आता गाब आहे का खाली आहे?
गाभण आहे, गाभण आहे.
किती वेताला गाब आहे?
आता आई पोटातलं तिसरं आहे.
तिसऱ्या वेताला गाब आहे.
हा,
कुठला वळू भरला?
जत देवनाळ दोधाळ.
जत देवना दुधाळा यांचा भरला. किती महिन्याची गाब आहे?
सातवा चालू आहे.
सातवा महिना चालू आहे. आणि ही कुठल्या वळूची पैदास होती?
ही कुंडराजा.
तिकोंडी राजा लाईनच्या वळूची पैदास होती का डायरेक्ट तिकोंडी राजा?
हा, डायरेक्ट.
डायरेक्ट. दूध किती देते वा वासरू पिल?
दूध वासरू पिऊन एक दोन दोन लिटर पहिल्यांदा, आणि परत वासरू मोठं झालं का मग वासरू पित.
पहिल्यांदा. हां, काढलेलं आहे. काय किंमत सांगितली आता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
बाबासाहेब पांडुरंग खरात,
गाव,
गाव कोकळे,
तालुका,
कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. Mobile number?
सत्त्याण्णव चौसष्ट साठ शहात्तर अठ्ठ्याहत्तर.
हं, हं, हां, ओके, धन्यवाद बाबा. पाहू शकता एकदम मोठ्या मापाची खिल्लार.
हा
कासत हात घालून देते. एकदम मोठ्या मापाची खिल्लार आहे आणि एकदम रानातली खट्ट. पाहू शकता कशा प्रकारची आहे. एकदम सुंदर मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे. उंची लांबी पाहू शकता, मोठं माप एकदम जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देख. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद बाबा. हा, पाहू शकता कासत पण हात घालून देते.
काय नाही, दार बेर अक्षित तंतु तन काय टेन्शन.
ओके, एकदम मोठ्या प्रमाणात बाजार भरलेले पाहू शकता. खूप माळात खूप दूरपर्यंत खिल्लार बांधलेले आहेत. दरवर्षीच्या मानानं खरसुडी यात्रेमध्ये खिल्लारची वाढ झालेली आहे. कारण मागील वर्षीपेक्षा जवळजवळ दुप दुप्पट म्हणलं तरी चालेल एवढे खिल्लार आलेले आहेत. बाबा, कोणत्या गावची कालवड? अंकल खोप.
अंकल खूप
काय वय आहे कालवडीचं?
पहिला ना आत्ता.
पहिला रोय.
हां, होय, पाचवा महिना, पाच महिने पूर्ण होऊन नऊ दिवस झाले.
गाब आहे आता? पाच महिने पूर्ण झालेत.
हां, नऊ वर नऊ सिमेंट शिल्लक, चांगलं सिमेंट शिल्लक.
कुठलं वळू भरला का इंजेक्शन? चांगलं सिमेंट्स भरलंय.
होय.
आपलं नाव पत्ता सांगा.
माणिक गरंडे, अंकल खूप, ता पलूस, जिल्हा सांगली.
हां, तालुका पलूस, जिल्हा सांगली. Mobile number?
एक्क्याऐंशी एकोणपन्नास पंचेचाळीस पंच्याहत्तर ब्याऐंशी.
हां, काय किंमत सांगितली?
ही जी सांगली पन्नास.
पन्नास हजार रुपये. ओके, धन्यवाद बाबा. पाहू शकता कालवड आहे.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता एकदम मजबूत ताकदीचे आणि मजबूत खुराचे, चिवट कातणीचे आणि घट्ट शरीरयष्टीचे खोंड आहेत. खडकाच्या रानाला आणि मारानाच्या रानाला कमी पाण्याच्या भागामध्ये जास्त उष्णतेमध्ये तग धरणारे जात आहे. पाहू शकता पाहू शकता दरवर्षीपेक्षा प्रमाण वाढलेलं आहे खिल्लारचं खरसुंडी यात्रेमध्ये. मागील वर्षी एवढं लांबपर्यंत खिल्लार नव्हते आणि एवढे खिल्लार आलेले नव्हते, जरा प्रमाण कमी होतं, परंतु ह्या वर्षी भरपूर मोठ्या प्रमाणात आले. डोरलीच्या मानींची
माने.
काय वय आहे खोंडांचं आता?
सात महिना आठ महिना आहे.
विकले का? कसे दिले?
नव्वद हजार एकावन्न हजार.
नव्वद हजार, एकावन्न हजार. वय काय यांचं? सात आठ महिने.
सात आठ महिने.
पाहू शकता सुंदर जातीवंत वंशावळीतून पैदास केली तर वळूच्या नावावर पण खोंड चांगली खपतात. सुंदर जातीवंत वंशावळीची आखीव रेखीव देखणी कमी वयाची खोंड पाहू शकता. एका झटक्यात विक्री झालेली. कधी आलता?
दुपारी दोन वाजता.
दुपारी आला. आता लगेच विकून मोकळे झाला.
होय.
बरं झालं. आपलं नाव?
महावीर सुरेश कासार,
राहणार चोरोजी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
चोर, कवठे महांकाळ.
धन्यवाद मालक. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत. एकदम खट्टा आखीव रेखीव देखणे खोंड आहेत. ह्याच्यात जे ते एवढा अट्टहास करायचा की सुंदर जातीवंत चपळ चलाक गरम रक्ताचा आखीव रेखीव वंशावळीचा वळू नैसर्गिक रेतन करायचा गायला, जेणेकरून वळूच्या नावावरच गायला कालवड हो खोंड हो हे विकले जाते. जबरदस्त आखीव रेखीव देखणे आणि घट्ट शरीरयष्टीचे खोंड आहेत. भरपूर खोंड आलेले आहेत. अजून येत आहेत शेतकरी. यात्रेचा आज तिसरा दिवस आहे तरी पण येत आहेत. पाहू शकता जागा नसल्यामुळे एवढ्या माळात यात्रा आलेले आहे आणि हे आत्ताच अजून बरेचसे लोक खोंड उतरतायत, आलेले आहेत. पाहू शकता वैरण हिरवीगार आहे. पाहू शकता पाहू शकता मालकांनी निवडक खोंड आणलेले विक्रीसाठी. मोठी दावण आहे आणि निवडक खोंड आणलेले आहेत विक्रीसाठी. आखीव रेखीव देखणे. पाहू शकता निवडून आणलेले खोंडांची दावण आहे.
त्याचे पस्तीस हजार रुपये सांगितले.
हजार रुपये सांगताय, सात महिन्याचं आहे. आपलं नाव पत्ता काय?
माझे नाव नारायण नाना पांढरे, अनकढाळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
गाव? Mobile number?
त्र्याहत्तर सत्त्याण्णव चौऱ्याऐंशी चौतीस शेहेचाळीस.
ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार खोंड आलेले आहेत. पाहू शकता कोसा खिल्लार खोंड. बाबा कोणत्या भागातील खोंड आहेत?
इथला डिगींची बसलाय उंबरगाव.
उंबरगाव दिघंची जवळचे. कुठल्या वळूचे खोंड आहेत?
कटपाळ कटपाळ.
हम्म कटफळ. ह्याचं वय काय आहे?
वय दहा महिने झाले.
दहा महिने. काय किंमत सांगताय?
हो बा, आम्ही किंमत सांगतो पण इथं गिराय कुठं आहे?
तरी पण काय किंमत सांगताय?
ऐंशी सांगतोय.
ऐंशी. आणि हा ह्याचं
त्याचं नव्वद सांगतोय.
नव्वद. कटफळला कोणाकडे वळू आहे?
वाण्याकडे
काय नाव त्यांचं?
आ
काय नाव त्यांचं?
वळूच्या काय नाव रो? बाळू आप्पा मेन कुदळी.
आपलं नाव पत्ता सांगा.
आपलं नाव सिद्धेश्वर धुळा गाडवे,
सिद्धेश्वर धुळा गाडवे, गाव उंबरगाव, तालुका आटपाडी.
राहणार उंबरगाव, आटपाडी, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे?
नाही बाबा आमच्याकडे.
पाहू शकता ज्यांना कोणाला खिल्लार खोंड हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे.
जवळा यात्रेमध्ये न खपलेले खोंड बैल सर्व खरसुंडी यात्रेमध्ये येत असतात. जवळा यात्रा फुटली की सर्व त्या ठिकाणचे खिल्लार जनावर हे खरसुंडी यात्रेमध्ये दरवर्षीप्रमाणे येत असतात. या ठिकाणी राहिलेले सर्व खोंड बैल तुम्हाला लगेच सांगोला यात्रा पंधरा दिवसांनी सांगोला यात्रा व पंढरपूर यात्रेमध्ये पाहायला भेटतील. कारण की एकदा ना उन्हाळा सुरू झाला जनावर बऱ्यापैकी खराब होतात. उन्हामुळे पाण्याचं वैरणीचे चणचण भासते, त्याच्यामुळे सर्वांची शेतकऱ्यांची लगबग असते की लवकरात लवकर विक्री करणे. ह्याचं काय वय आहे?
ह्याचं पंचवीस हजारला द्यायचं आहे फायनल.
वय काय? पंचवीस
ह्याचं सात महिन्याचं आहे.
सात महिने. आणि तो पलीकडचा नऊ महिन्याचा.
पलीकडला नऊ महिन्याचा आहे. हां,
कुठल्या वळूची पैदास वगैरे काय माहिती आहे का? व्यापाऱ्याला घेतलं?
ही नाही, गिरडीच आहे.
गिरडीचा.
हां, आबासाहेब मोठे.
आबासाहेब मोठे, गिरडी.
हां
काळ्या मोऱ्या वळूचे आहेत.
हां.
ते कुठल्या चॅनल येते आता?
हां सांगा.
त्र्याण्णव छप्पन अठ्ठ्याण्णव चाळीस छप्पन.
ओके, धन्यवाद. पाहू शकता सलगरे भागातील खोंड, सलगरेची ओळखच आहे. या प्रकारच्या गायी सलगरमध्ये प्रत्येक कळपामध्ये आहेत. आपण ज्या वीस कळपांच्या मुलाखती घेतल्या प्रत्येक कळपामध्ये अशी गवळारू कलरची एक तरी गाय आहे. पाहू शकतो खोंड कशा प्रकारचे आहेत. मला किती महिन्याचा आहे?
पाच महिने.
पाच महिने. कुठल्या वळूचं आहे?
हे आमच्या जवळच आहे.
जवळ्याच्या कोणाच्या वळूचं आहे?
गावडे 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 गावडे.
हां, गावडे.
हम्म.
काय किंमत सांगितली?
ते साठ हजार सांगतो.
साठ हजार. आपलं नाव पत्ता?
अं, मी सावे आहे, सावे.
हां, तुमचं नाव पत्ता?
सावे. प्रवीण कांबळे, सावे.
तालुका?
सांगोला.
सांगोला. मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकावन्न बावन्न अठरा.
पुन्हा एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकावन्न बावन्न अठरा.
ओके.
ज्यांना कुणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता मोठ्या प्रमाणात खोंड आलेले आहेत खरसुंडी यात्रेमध्ये आणि कमी वयाचे खोंड जास्त आहेत आणि खोंड घेण्यासाठी व्यापारी वर्गाची एवढी लगबग चालू आहे. गाडी रोडला आहे तोपर्यंतच गाडीवर चढून खोंड पाहिले जातात. आवडला की लगेचच खाली उतरोस्तोवर सौदा केला जातोय, कारण प्रत्येकाला वाटतंय की मला चांगला जातीवंत चपळ चलाख सु- सुंदर मजबूत गरम रक्ताचा आखीव रेखीव देखणा खोंड भेटावा. खूप मोठ्या प्रमाणात यात्रा आहे, पाहू शकता. सुंदर खिल्लारसाठी अवश्य यात्रांना भेट द्या. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे जातीवंत वंशावळीचे चांगले आखीव रेखीव चपळ चलाख खोंड भेटतील.
आता दात लावाय मापात एक आला घरात आहे की जुळलेलं एक आहे काळा कपिला बी एक चार बैल आहे ते दोन जरसं बैल बी आहे तो.
तळेवाडी
हा,
कुठल्या वळूच आहे?
ही घेतलेला आहे आम्ही,
म्हणजे आता विक्रीसाठी नाही घेतलाय,
घेतलेला आहे पहिलं, घेऊन झालं सात आठ महिने, बारीक असताना घेतलेला आहे.
पण घेताना कुठल्या वळूच आहे म्हणून घेतला होता?
ते तकडला खाल्लीकडनं आणले हो आम्ही, अचकदानीकडनं आणलेला आहे, त्यामुळे तकडला तर काय.
सोय.
हा, एक वर्षात आहे की.
काय वय आहे आता ह्याचं? काय किंमत सांगताय?
नव्वद हजार.
नव्वद हजार. आपलं नाव पत्ता?
बाळू सरगर, तळेवाडी,
बाळू सरगर, तळेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हा, आटपाडी, जिल्हा सांगली.
Mobile number?
नव्याण्णव सत्तर बावीस चौऱ्याहत्तर झिरो दोन.
नव्याण्णव सत्तर हम्म.
बावीस चौऱ्याहत्तर झिरो दोन.
ओके, धन्यवाद. पाहू शकता आखीव रेखीव देखणा चित्राकोसा खिल्लार. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. काय किंमत सांगितली म्हणला? नव्वद हजार. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.